हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेत का? आज चला साधा सिंपल सोपा असा बेत नो जेवणाचा बनवणार आहे मी. साहित्य पण तर तुम्हाला कळलंच असेल की काय आहे ते. हां, मी मुगाच्या डाळीची खिचडी बनवत आहे आणि तेही कोणतेही मसाले न वापरता साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी ही एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि ही अर्धी वाटी मुगाची डाळ आहे. तांदूळ मी स्वच्छ निवडून वगैरे घेतलेले आहे. आता स्वच्छ धुवून डाळ आणि तांदूळ हे मिक्स करून स्वच्छ धुवून घेऊया. हे एक मी घेतले, यामध्ये ॲड करते तांदूळ आणि ही मुगाची डाळ. याला स्वच्छ धुवून घेऊया. पाणी घालून दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घेऊया. हे बघा, तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्यानं. आता काय करायचं आहे ना, गॅस सुरू करू आणि याच्यावर कुकर ठेवू. या कुकरमध्ये थोडं तेल ॲड करूया. तेल थोडंसं ॲड करा. आणि तेल थोडं गरम झालं तर आपण मोहरी ॲड करूया. मोहरी तडतडली की थोडं जिरे ॲड करूया. ॲड करूया थोडी कोथिंबीर, थोडी हळद. आता यात थोडं पाणी ॲड करूया. खिचडी शिजवण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं. चवीनुसार मीठ. बघा, याला छान आता उकळी येऊ देऊया. नंतर आपण तांदूळ ॲड करूया. कधी कधी काय होतं ना, जास्त भूकही नसते कधी कधी आणि खूप मसालेदार खाण्याची इच्छा पण नसते. त्यावेळेस पोटभरीचं खूप साधं सोपा असा बेत आहे हा. खूप छान खिचडी बनते मुगाच्या डाळीची. एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा किती छान बनेल ते. हे बघा, छान उकळी आलेली आहे. आता आपण तांदूळ ॲड करूया. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घेऊया याला आणि झाकण ठेवून याच्या तीन सिट्या काढून घेऊ. हे बघा, आता तडक्याची तयारी करूया. मी तडका पॅन ठेवलेला आहे, यात ॲड करते आहे तेल. तडक्यामध्ये ॲड करते थोडी मोहरी, थोडं जिरे, थोडं कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हे बघा, आता आपला तडका होत आलेला आहे. थोडी मिरची भाजू देऊया आपण. आणि कसं आहे, ही खिचडी ना पौष्टिक आहे, असं मुलांनाही तुम्ही देऊ शकता. फक्त मुलांना तडक्यामध्ये हिरवी मिरची ॲड करू नका. जिरं, मोहरी आणि कोथिंबीर याचा तडका पण ना खिचडी खूप छान लागतो. हा बघा, आपला मिरचीचा तडका रेडी आहे. तर खिचडी होत आलेली आहे. हे गॅस बंद करते तडक्याचा. हे बघा, झाकण काढते, खिचडी तयार आहे. त्याला सर्व करते. हे बघा, आपली छान गरम गरम खिचडी आणि हा तडका हिरव्या मिरचीचा.
लहान मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करा. आणि त्यासोबत कढी बघा काय भन्नाट कॉम्बिनेशन आहे. अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you for watching. आणि ही बघा, ही कढीची रेसिपी आहे ना माझ्या चॅनलला दिलेली आहे, तर जाऊन तुम्ही सर्च करा. Thank you.